Hi guys,
नमस्कार सर्वांना, सुप्रभात, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. हाय हाय हाय.
मला लागलं ना बाबा.
तर गाईज, तुम्हाला सगळ्यात आधी हॅपी न्यू इयर सगळ्यांनी. आपण बघा, आज पण ते मी तुम्हाला सांगतो, मी मी रात्री हा शिरीष घातला, वॉशरूम मध्ये काढून टाकला, दिना ही घातला आंघोळ करून.
अय, रात्री मी घातला होता.
तूच घा मीच घातला होता.
गप्पस.
मी वॉशरूम मध्ये टाकला आंघोळ करून आणि हे घातला आतमध्ये बाहेरून. हे किती
शांत बस हा, सगळ्या गोष्टी सांगा नसतात.
<laughs> आईच मी मी घातला होता ना रात्री. <laughs> मी आई मध्ये मला नाही बघितलं रे बाबा.
I I I I am not interested guys,
I आईचं आईचं कसं आहे, मी नाही बघितलं रे बाबा.
I am not interested.
तर गाईज, तुम्हाला आज अं, आजच्या दि आजच्या दिनाच्या खूप औ आज खूप कांड होणार आहेत वाटतं माझ्याकडून.
बापरे.
आजच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आज मतलब आ, चल सांग तू.
हम्म, सांग ना, मला उलटाना पाहिजे होतं र.
उलटा नाही चांगला, मीठ नाही टाकलं ना. आई काम करायची का? एवढं थोडं बटाटा सोलती का बसल्या बसल्या? मी आईला माझं काम सांगतोय, बटाटा सोलायला सांगतो.
मला एक जिरत्यातलं बटाट का र?
हट, नवीन टाक ना.
अरे बटाटेच नाही.
आई तर आतमध्ये की चिंगड्या आहे, चिंगड्या चिंगड्या.
चिंगड्या आणायच्या.
माग ठसका उठी देऊ बिना कामाचा. तर आ उघडली ती. तर मंडळी, अरे यार, मी टोपी घालू का? थांबा, मी हे मोबाईल लक्ष राख, मी टोपी घेऊन आलो.
अरे लक्ष लाखायला हात माझं रिकामा नाही बरं का, तुला सांगते मी.
अरे मला सांगू का, फटाके दीड लाख वसूल करेल तुझ्याकडून मी. हा तर मित्रांनो, मी आता छान दिसतोय बघा, हे हातामध्येच घेतो. तर आज सकाळी आम्ही उठलो होतो किती वाजता सांग रे? आज सकाळची सुरुवात झाली मित्रांनो किती ग? साडेचार वाजता. साडेचार वाजता अलाराम वाजला. ही तू अशी का जाते का कॅमेराला ही करून?
काहीच फायदा नाही झाला साडेचार वाजता उठून तुमचा.
का
उरकिले बी नाही, काहीच नाही.
काय उरकाय झाला की एकदा उरकायचा बाबा.
तू उरक ना. सगळ्या गोष्टी म- आम्हाला सांगते काय, सगळ्या गोष्टी आम्हाला सांगते. मग काय करायचं माणसाने सांगा बरं तुम्ही. साडेचार वाजता उठलो मी, आंघोळ वगैरे केली, सगळ्यात पहिला मी केले हे नाही
मी केली.
काय?
मी नाही केली.
तू कधी केली आंघोळ? आय तू कधीपासून खोटं बोलायला शिकली बरं?
बाबा.
आता आम्ही चिकनी चिकनीच आहोत है ना, चिकण्या चिकण्या बहीण भावाला आईला.
चिकण्या चिकण्या बायकोला त्याने माहेरी पाठवलं, माहेरी पाठवलं, एक बाई बंगाली पटवलं.
हे आपण लहानपणी किती गाणं ऐकायचं बे? आणि ते गाणं आठवतं तुला? हरे राम मेरी जान है राधा तेरे पे, हे माहिती तुला?
ए, आता टॉपिक ते हे करू नको, टॉपिक चेंज नकोस करू. तर गाईज,
टॉपिक टॉपिक असा आहे गाईज, आजचा दिवस आम्ही काय करणार तर फक्त आम्ही ना आम्ही रात्रीपासून सांगतो, ठीक आहे.
मिठाचं कुठं रे?
आम्ही काय सांगतो की रे इनी घाल फणी घाल, मला काय करायचंय बघ आमच्या इनी घाल.
झालं का मग? घालू का? अरे रे मेरी जान है अम्मा.
तर तर मी काय म्हणतो, सकाळी सॉरी रात्री आम्हाला दहा वाजता झोपायचं होतं बरं का, पण आमच्या आतमधला किडा आहे ना, असं वळवळ करत होता ना, सारखं उठत होता आणि मोबाईल बघायचा.
मोबाईल बघायचं होतं.
मग काय झालं माहिती का, मग बारा वाजता आम्ही अं, हे केलं, अं, म्हणजे काय केलं सेलिब्रेशन?
सेलिब्रेशन केलं. दुसऱ्यांनी वाजवलेले फटाके बघितले.
<laughs> ते केलं. म्हणजे दुसऱ्या बाजूला आमच्या खिडकीतनं दिसतं असं फवारे मारत होते, असे फवारे.
मग आम्ही ते बघितलं गाईज आणि नंतर पालतं पडलं.
हा, आमच्या मम्मीला विश केला, आमच्या मम्मीचा आशीर्वाद घेतला. आमच्या मम्मीने आशीर्वादच नाही दिला, कारण आमच्या मम्मी झोपलेली होती. आई, तुझं तुला माहिती का, आम्ही रात्री तुझे असे असे केलं पाय तुझे असे.
का बरं?
<laughs> तर ते झालं गोष्टी. आणि काही आम्ही झोपलो बाराला आणि उठलो साडेचारला. साडेबाराला झोपलो ना गं? आणि उठलो च- साडेचारला. फक्त चार तास झोपलो आम्ही.
उरकं आलं उरकं.
आई, तू जा ना, साडी चेंज कर.
साडी कशी घालू मी? जरी ठेव तिकडे बटाटे उरकी ताट पुन्हा कुरगुळ लागते.
बरं.
पुरंगुळ आधी उरकी झाली, पुन्हा पुरंगुळ लावले ते आमच्या आईचं डायलॉग.
पुरंबळ.
काट्यावर आंघोळ्या करा काट्यावर.
जरी जरी तिकडे पाणी टाकून द्यावं.
<laughs>
आणि इथं तर आमच्या इथं घड्याळ नाही म्हणून आई तसं म्हणत नाही, पण गावाकडे असं आमच्याकडे घड्याळ होतं ना, तेव्हा आई म्हणायची काट्यावर आंघोळ करतात
आमच्या घरात मित्रांनो घड्याळ नाही, घड्याळ. आम्ही बघा कसं जीवन जगतो, आम्ही एवढे गरीब आहेत, घड्याळ नाही घड्याळ. आमची अशी कुणाला टाइम विचारती का
मोबाईलला.
मोबाईल, हे सिरी किती वाजले अशी म्हणते डायरेक्ट. आम्ही एवढे गरीब आहेत. एक वर्ष कसं धक धुक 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 गेलं कळालं नाही. तुला कळालं का? ते तारक मधल्या मधलं असं ते एक धडन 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 असं गेलं. हाय गायस, माझा आउटफिट बघा तुम्ही. हे बघा आउटफिट बघा माझा आउटफिट. मी पॅन्ट दाखवतोय बरं, तुम्ही काय गलत समजू नका. हे बघा पॅन्ट आहे ही माझी पॅन्ट अशी घातली.
बघ फक्त ते कसलं दिसतंय ते आधी.
छान दिसते ना हो मित्रांनो, छान दिसते की. थांब, लाईट चालू करू आपण. मित्रांनो आता वाजले किती वाजले दाखवू? आता वाजलेत सात तेरा, सात तेरा, सात मेरा, सात हम दोनों का. दाखव दाखव
सात तेरा सात मेरा.
दाखव तिकडे कॅमेऱ्यात दाखव की. तर सात तेरा सात मेरा वाजलेत आणि आणि आणखीन पण उजडलेलं नाही आहे. कशामुळे उजडलेलं नाही? कोणती जयंती आज? अच्छा रात्र आहे, सॉरी.
रात्र म्हणजे सातला दिवस, पावणे सातला,
तर तर आभाळ आलंय ना, आभाळ, त्याच्यामुळे ना कळत नाही मित्रांनो, कळत नाही मित्रांनो, पावसाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे कळत नाही मित्रांनो.
सातला दिवस.
पावसाळा चालू आहे का हिवाळा चालू आहे?
मी काय बोलते, दोन हजार पंचवीस मध्ये सगळं पृथ्वीवर झालेलं पाप धुण्यासाठी आज पाऊस आला काही.
हा हो का? ते सगळं पाप तूच केलं असेल.
हा
काय लॉजिक लावलंय गाईस पोरीनं. काय पोरगी हुशार झाली बरं का, मुलगी शिकली प्रगती झाली, लॉजिक लावले.
गप्प तू, जे आहे ते आहे, मला सगळं माहिती असतं. चल
हा का? तर गाईस दोन हजार सव्वीसचं इतकं छान आणि सुंदर स्वागत झालेलं आहे. म्हणजे पाऊस आलेला आहे मुंबईमध्ये. मला माहित नाही तुमच्या इकडे काय झालेलं आहे. तुमच्या इकडे आलाय का पाऊस नक्की सांगा आम्हाला, ठीक आहे. पण आमच्या इकडे पाऊस आलेला आहे, सगळ्या ऑल ओव्हर मुंबईमध्ये थोडा थोडा आलाय, एवढा नाही पण खूप चांगला आलाय. सगळे रस्ते वगैरे भिजलेत पाण्याने. तुला काय बोलायचं आहे का? तर तू तर बोललीस की काय पाप केलंय सगळ्यांनी आणि ते धु धुण्यासाठी पाऊस आलेला आहे. पावसानं पावसाने पाप धुतलं असतं तर लोक गंगेला आणि इकडे कशाला गेले असते?
बरं जाऊ दे. ते पण पाणी गंगेतलं असते, गंगा नसती ती.
हा का? तर हा तर मी म्हणत आहे गाईज, सगळं इकडे ओलं ओलं झालेलं आहे रस्ते वगैरे. आणि आणि पण किती साडेसात वाजलेत ना?
हा,
साडेसात वाजून गेलेत, आठ वाजले, आठ वाजले तरी पण आणखीन आभाळ आहे आणि सूर्य नाही आलेला.
सात पन्नास, सात पन्नास.
सूर्य देवतांनी सुट्टी घेतली आज पहिल्या दिवशी. दिवस आहे काय,
मला तर वाटलं आज दिवस उजडणार नाही. ते म्हणत होते का दोन हजार पंचवीस मध्ये जग संपणार आहे.
दुनिया खतम आहे, दुनिया खतम आहे.
मग मला मी सकाळपासून असा विचार करत होते की दोन हजार सव्वीस आज दिवस उजडणार नाही, कारण सात वाजले होते चक्क सात, आणि अंधार होता, अंधार किर.
आणखीन पण तेच आहे. आणि पाऊस येतोय रिमझिम रिमझिम. आम्ही छत्रा पण नाही आणलेला माहिती का? मॅकडी मध्ये जायचं का? चल बिल पे करते का तू? चल वाली चल छल छल ल ए दिदे छल छल ल छल छल. दिवसाच्या सॉरी मी दिवस दिवस आहे. आज वर्षाच्या पहिल्या दिवशी इतका क्राऊड जातोय ना मठाकडे आणि अं, सिद्धिविनायक
वर्षाच्या पहिल्या दिवशी बेजारी चालू आहे देवाची, काय बेजारी लावली काय माहिती.
सिद्धिविनायक हा ना, पण चांगलं वाटायला लागलं.
पाऊस आलाय, पाय दुखायले, झोपेतून उठलं नाही तर झोप होईना.
पण टू बी पण टू बी ऑनेस्ट चांगलं वाटायला लागलं आज, कारण you know पाऊस आलाय खूप दिवसानंतर. ए दिदे पाऊस आलाय खूप दिवसानंतर, पाऊस आलाय खूप दिवसानंतर.
पागल आहे.
I mean सगळा क्राऊड तिकडे जातोय. आणि लास्ट टाइम आम्ही सिद्धिविनायकला पण गेलतो आणि मठामध्ये पण गेलतो, पण ह्या टाइमला आम्ही फक्त मठामध्ये जाणार आहे. सिद्धिविनायक जायला टाइम नाही आहे, तिला ऑफिसला पण जायचंय.
आता आम्ही पोहोचलेलो आहोत मठाला आणि आम्ही इकडे काय पाहतोय? मठ नाही, इकडे नाही मठ. बापरे, मॅपवर बघायला लागणार, लाईन खूप मोठी का इकडेच आहे काय माहिती मठ.
आम्ही फर्स्ट टाइम बघतोय अं, दादरच्या मठामध्ये एवढी मोठी लाईन. आणि मन
नाही, लास्ट इयरला पण होती, पण एवढी मोठी नव्हती.
एवढी होती ती, एवढी एवढी आणि एवढ्यामध्ये फरक आहे.
हा, आज जरा लांब आहे आणि ती खूप फास्ट पळत पण होती.
हा, आणि किती वेळ झाले एका जागेवर उभारल्यात माणसं. मला वाटतं आतमध्ये काय आरती वगैरे चालू असेल का?
I don't know.
आपल्या किती वेळा तुझं लेट झालं जॉबला जायला तर
लेट कसं होईल रे बाबू? आठ वाजले, आठ ते नऊ, नऊ ते दहा, दोन तास आहेत माझे.
का?
दोन तासामध्ये मला शॉपिंगला पण जायचं होतं यार.
कुठं जायचं शॉपिंगला? तर आम्हाला नवीन वर्षामध्ये खूप काय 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 घ्यायचं होतं, कारण आमचा आणखीन थोडासा पुढं थोडासा ट्रॅव्हलिंगचा प्लॅन आहे.
ते तुम्हाला लवकरच कळेल. पण ना थोडंसं शॉपिंग करायची होती, पण कसं आहे माहिती काय, वर्षाच्या पहिल्या दिवशी एवढा खर्च म्हणलं का नाही, अख्ख्या वर्ष तेच होऊन बसेल. आणि आणि पे तर मीच करणार आहे माझ्या मा ती आधीच म्हणली शॉपिंगचं नाव काढले, ठीक आहे चालेल मग मी येते म्हणली, पे तू कर, ठीक आहे, अशी गोष्ट आहे.
असं काही नसतं. मी मी करेल, ओके.
ए तू कॅमेरा समोर म्हणते, बाकी मला माहिती ना ऑफ कॅमेरा काय चालू आहे.
काहीच नाही काय
काय होतं माहिती का, बिलिंग काउंटरला बिलिंग काउंटरला गेले का नाही, ती म्हणली चल झालं आता मला बस, चल आता बिल करूयात. मग बिलिंग काउंटरला मला पाठवते आणि ती अशी थांब मी काहीतरी आणखीन बघून आहे, थांब काय घेण्यासारखं आहे का, असं बघत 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 सुटकून जाते, असं होतं. पण ठीक आहे, लहान लहान लेकरू आहे म्हणून घरातलं आता माझं फरज बनतंय ना, फरज लेकराला सांभाळायचं.
किती असं दोन तीन
आता बापाने बापानंतर मी सांभाळायचं. काल रात्री आपला काय विषय चालू होता, काय होय काय विषय चालू होता रात्री आईचा तुझा आणि माझा?
बापानंतर माझा छोटा. काय रे?
काय नाही ते सांभाळायचं.
आई म्हणत होती की मला तुम्ही सांभाळता का?
तर काय झालं माहिती का, एक विषय सांगतो. आम्ही आता येत होतो ना, थोडा थोडा पाऊस येत होता बरं
नाही नाही नाही, ती काय म्हणली की अं, मी तुझ्यापाशी राहील आणि वैभव म्हणला नाही ना दीदीपाशी जाऊन राहा.
मी वेगळं सांगत होतो. हा नाही, ते घर सासूबाईचं चालू होतं आपलं.
वैभव असं म्हणला. मग मी बोलले की
तर काय मी काय म्हणलं, जसं घर जावई असतं ना तसं घर सासूबाई, म्हणजे लग्न झाल्यावर आईला तू घेऊन जा सांभाळायला. तसं म्हणजे आमचं आम्ही मजाक मजाक म्हणजे सिरियस नका घेऊ, ठीक आहे या गोष्टीला.
आणि मी काय बोलले तर मी काय बोलले की नाही बाबा म- मी नाही सांभाळणार बाबा, तू सांभाळ. तर आई काय बोलते, नग नग मला तिथं वैभव राहायचं. म्हणजे आईला पण वाटते वैभवचा पैसे खर्च होणार.
नाही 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 तसं नाही झालं. अं, ती काय बोलली की अं, जिकडं आईला आवडेल तिकडं राहायचं. त्या ज- आई काय म्हणली, मला वैभवकडे राहायचं, वैभव आवडतं मला.
गप्प बस. मग आई म्हणली
आणि मग आणि मी काय म्हणलं, अं, नाही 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 दीदी काय म्हणली, दीदी दीदी म्हणली आई तुला वैभव आवडतं तर वैभवकडे राहत, कारण अं, आईला वैभव आवडतंय. मग मी काय म्हणलं, मला तू आवडते, मग मी तुझ्याकडे राहतो येऊन. मग आम्ही तिघं पण असं दोघं पण आम्ही तिच्याकडे राहायचं, असं प्लॅन चालू आहे. पण तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर आम्हाला सांगा. पण तुम्हाला माहिती नाही आमची काय अं, डोक्यात आयडिया आहे, आमचा फ्लॅट कसा असणार आहे समोर समोर, आणि एकच दरवाजा असणार माहिती का. हिनं बंद केला दरवाजा की माझा फ्लॅटचा दरवाजा उघडणार, माझ्या फ्लॅटचा दरवाजा उघडला की तू पण तुझ्या फ्लॅटचा दरवाजा उघड. एका टाइमला एकच दरवाजा, मतलब एकच फ्लॅट लॉक करू शकतो आपण, है ना. तर आ- तर काय झालं माहिती इन्सिडेंट, मी आता टाइम आहे तुम्हाला सांगतो.
ते तसं नसतंय ते.
तर आम्ही आता येत होतो ना, थोडासा पाऊस चालू होता. मग आम्ही कॅबवाल्याला विचारलं की अं, आम्ही बोललो की चलत नको जाऊ, कॅबमध्ये जाऊ. मग ते तो काय बोलला की कॅब नाही, टॅक्सी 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 बोलला.
इथेच आहे जावा चला तर देव
मग तो काय बोलला, अं, म्हणलं पाऊस येतो चला आपण टॅक्सीमध्ये जाऊ. मग तो काय बोलला की इकडे तर नऊशे नऊशे मीटरवर तुम्ही जावा, पण आमच्या इकडे ऑटोवाला म्हणला असं नाही, तीन चार किलोमीटर आहे, तुम्हाला एक तास तरी लागेल चालत जायला आणि पाऊस पण येतो, तुम्ही ऑटोमध्ये बसा मी तुम्हाला सोडतो.
असं करा आणि इथून असं जावा.
आणि त्यानं काय केलं असतं, असे चार पाच रस्ते फिरून आम्हाला सोडलं असतं मंदिरापुढे.
त्याला पण माहित तसं काय नाही, त्याला पण माहिती आपण स्वामींच्या मठात चाललो.
<laughs> पण तसं काय विषय नाही आहे. चांगले पण लोक आहेत माझ्यासारखे आणि वाईट पण लोक आहेत तिच्यासारखे. ही पण अशीच करते माहिती का.
दर्शन झालं, आता आम्ही स्टेशन स्टेशनला आलो, स्टेशनला. आणि इकडे घ्यायचं आता मला भाजीपाला. भाजीपालेवाली बाई ही ही एक्सपर्ट आहे आमची भाजीपाल्यामध्ये. चार दिवसातनं ना एकदा येते बघा दादरला आणि पूर्ण मार्केट हिंडून मार्केट हिंडून एक मेथीची पेंडी आणते फक्त. भैया रुको भाई.
गाईज नमस्कार, तुमचं अर्ध्या ब्लॉग मधून पुन्हा एकदा स्वागत आहे. अर्ध्या ब्लॉग मधून इथपर्यंत इथपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
माय टोपी घेणार आई.
आणि मी वैभ्याला वैभ्याला मेसेज पण केला होता माहिती का, की हे बघा बरं का, मला ना एक इच्छा आहे, म्हणजे एक गोष्ट घ्यायची आहे आणि मी त्याला मेसेज पण केला होता माहिती का, तुम्ही ऐकू शकताय. तुम्हाला नवीन वर्षाचं गिफ्ट तर घेऊन नाही ठेवलं बॅगवालं. बघा मी मेसेज केला आणि त्याने तरी पण घेतलं नाही काही, तरी पण म्हणजे बघा तो म्हणला होता ना काल, काल तो लाईव्ह मध्ये बोलला होतास ना तू की मी गिफ्ट घेणार म्हणून, आणि तू
कधी म्हणलो होतो? आपण दोघं म्हणलो होतो, आपण दोघं, तू मला घेणार मी तुला घेणार.
मी काय आणलं मग गाईज बघा, मग माझे पैसे वाटोळे गेले मग काय तर.
काय खरंच खरंच आणलंय आई, आणलंय.
हो वैभ्यासाठी गिफ्ट आणले मी.
हा, काय आणलंय?
दूर देशीच्या राजकुमारम.
काय आणलंय? हा
डोळे झाक. गाईज खरंच यार माझा प्लॅन फ्लॉप झाला. माझे दोन हजार रुपये खर्च झाले. दोन हजार.
खरंच आणलंय.
हो अरे खरंच रे, मला वाटलं गाईज माझ्यासाठी चार हजार रुपयाची वस्तू आणेल पण
नाही. पण प्लॅन काय झालता आपला की आपण अं, मठामध्ये जाऊन तिकडून मॉलमध्ये जायचं किंवा डीमार्टमध्ये जायचं.
अरे आपल्यापाशी एवढं पण डोकं नाहीये का आपण मठात मॉर्निंगला जाणार आहे तर मॉल आणि डीमार्ट सगळे अकरा बाराच्या नंतर ओपन होतात.
हम्म. पण प्लॅन तोच होता ना.
तोच होता, पण तू नंतर जाऊ शकत होता ना. मी पण जॉब सोडून गेले ना तुला गिफ्ट घेण्यासाठी.
हट, काय जाऊ आधी गिफ्ट बघू दे, नंतर बाकीचं बोल. दाखव, मला नाही विश्वास होत.
आता काय बदला घेण्याची नाही, सॉरी.
तुम्हाला हे बॉटल ओळखता ना तुम्ही, माझा जीवची प्राण. मी चार पाच दिवस गावाला काय गेलो, हिनं तोडून टाक.
एक काम कर ना, इथून इथूनच तोडून टाक, इथूनच तोडून टाक.
हा ती तोडून टाका. हे गोल आहे नाही, हेच काढून टाकायचं.
हा ओ नाईस.
हे वालं हे हिनं तोडून टाकले. हे बघा,
हा मीच तोडून टाकली गाईस.
दोनशे रुपयाची बॉटल आहे, दोनशे.
तर ऐक, डोळे झाक, डोळे झाक, एकदम डोळे झाक, ठीक आहे.
हम्म. पण तो नाही आणलं.
पण ते तसं नाही, थांब ना जरा, शांत बस तू. एकदम थोडं पण नाही दिसलं पाहिजे काय तुला, थोडं पण म्हणजे थोडं पण.
हा. हम्म.
अरे तू नाही रे, तसं नाही, थांब थांब
हम्म. हम्म.
थांब, सेम राहू दे. हा तू थोडस तुला किंचित सुद्धा भनक नाही लागली पाहिजे काय. मी डायरेक्ट तुला, अरे होय बघू नको रे.
अगं दिसणार आहे.
बघा बरं काय, नाही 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 नाही, बघ बरं का, बघा गुरुवार आहे आज गाईस,
असं असं हा नाही बघत मग असं बांध काहीतरी. हा हम्म. होय, गुरुवार नाही शुक्रवार आहे आज.
बघू नको रे.
हो गुरुवार आहे आज. म्हणजे गुरुवार ना.
हा आज गुरुवार आहे
हम्म. मला हात पण नाही दिसला, मी जेवतोय.
गाईज. मी इतकं मोठं गिफ्ट आणले माझ्या भावासाठी. थांबा, डोळे उघडू नको तोपर्यंत म्हणत नाही तोपर्यंत.
हम्म.
गाईज खरंच मी खूप मोठं गिफ्ट आणले त्याच्यासाठी. आणि तू हात कर, असा हात कर.
हम्म.
टन टन. काय गेस कर, गेस कर, गेस कर, गेस कर ना.
काय गाडी आहे काय?
नाही काय गेस कर, गेस कर.
काय मशीन आहे? मेकअप हेअर काय ब्लो ड्रायर आहे? मला ब्लो ड्रायर पाहिजे होतं. अगं हात तरी लावतो की मला.
Blow dryer guys, blow guys. याने मला लास्ट वेळेस असंच चुकलं होतं. मला बोलला तुझ्यासाठी गिफ्ट आणले आणि त्याच्या व्हॅनिटी मधले त्याने प्रोडक्ट आणले होते आणि मी आज तीच
अरे माझ्यासाठी गिफ्ट आणलं.
गाईज. तरी पण ते तसंच त्याच्यासाठीच गिफ्ट झाले. ऍक्च्युली त्याला व्हॅनिटी मध्ये एक हे पाहिजे होती. काय रे पाहिजे होती ना तुला एक व्हॅनिटी मध्ये इस्त्री?
मला असली नव्हती पाहिजे ती पाण्यावाली पाहिजे होती. पाण्याचा फवारा असतोय ती. इथून पाणी कुठून येणार मग?
ओ पाहिजे होती तुला, पण हे पण छान आहे ते स्टीम आयरन आयर्न पाहिजे होती ना तुला.
हा
बट ठीक आहे ना, जाऊ दे, ते पण घेऊन देईन.
पैसे उगाच खर्च होतात माहिती का. ते वाली मस्त आहे कारण ते पाणी पण सोबतच, मतलब ती ड्रॅपिंगसाठी चांगली आहे, प्लेटिंगसाठी वगैरे. पण ठीक आहे आता आणली तर.
पागल आहेस का रे जरा तू? वाव्या, वाव्या.
बाबा, कंटाळा येते रे वैभव मला.
टाक बरं, गरम कर बरं, आपण गरम होती का बघू, लावून तिकडं.
गरम होती का बघू.
मग काय तर चालू होती का नाही बघायला लागली, मी चेक नाही केलेली, मी गडबडीत होते नाही तर.
नाही केलं तुला कोणी आणायला सांगितलं आणि तू काय म्हणजे मला गिफ्ट आणले, म्हणजे मला गिफ्ट आणले.
अरे मी कशाला गेलो होते माहिती तुला? माझ्यासोबत पोरगी होती तिनं, नाही रे, माझी माझ्यासोबत पोरगी होती ना जेवायला, तिने डब्बा नव्हता आणला आणि ती बोलली की चल आपण अं, शेवपुरी आणूयात.
संडासला गेले होते मला माहिती. हो. हम्म.
मग ती शेवपुरी आणायला गेली आणि ती शेवपुरी अं, शेवपुरीची ऑर्डर पॅक होस तर मी मागच्या दुकानात जाऊन इस्त्री घेऊन आले. मी असंच फिरायला गेले आणि माझ्या इथं दिसली, मग मी उचलली. बसले बसले पैसे खर्च केले माहिती का?
कोणत्या कंपनीची?
I don't know, Morphy Richard.
Richard. ती बघ आपण.
कशाला आणली का ती डब्बा?
चल लगेच कर मग.
आहे तरी म्हणजे सूर्य कुठं उगवला, हिनं कसं काय गिफ्ट आणले मला?
तर गाईज, तू कुठे आणले दाखव.
मी नाही आणलं.
मग कार
काहीच तरी
आणू शकत होतो ना तुला जी आवडेल ती.
पण मी टाइम आहे का माझ्या बोचायला?
मग काय गेला कसं तू तिकडं कसं गेलतास तिकडं?
कुठं काम होतं माझं, भेटायचं कोणाला?
काय मग मला तू आणायचंच ना रे बाबा. तू कसं करतो रे? तू एक पण गोष्ट करू शकत नाहीस का माहिती का? काय हात एक तर म्हणजे माझा दुश्मन आहे पक्का, वैरी वैरी दुश्मन आहे, वैरी
थोपाड्यानं मागायचं असतं. कोण आहे का
वैष्णवी.
कमेंट येत?
हा चला काय हो खाते मासावाणी, चला खा. माझं ताट आहे, नाव कोणाचं आहे बघ.
कुठे नाव आहे त्यावर? कोण टाकले? पप्पान टाकले का नाव तुझं?
पण मी माझं आणलं होतं, समजलं का?
बस.
आणि ती पोरगी आली आणि ती दुसरी पण होती आणि नाही का अशी मोठी होली होती ती, जरा महाग पण होती. पण ती पोरगी म्हणली ही चांगली स्टील पण आहे, ह्याला हे छान वाटते, घे ही.
प्लास्टिकची घ्यायची ना, करंट नाही बसत मग.
पण मी पण मी स्टीम आहे ना आणणार होते यार, आणणार होते मी ॲक्च्युली.
कितीला होती ती?
विचार नाही प्राईस.
हे कितीची
हे बिल आहे ना सांभाळून ठेवायचं, कारण ह्याला वॉरंटी आहे.
का? मग ठेव तिकडं आतमध्ये ड्रॉवर.
सहाशे ऐंशी
सहाशे ऐंशी
चारशे आणायले होते मी तर.
बघा पोरगी सहाशे ऐंशी इस्टेरी आणली आणि जसं की लाख दोन लाख रुपये.
दे हजार रुपये, मी स्टीम आयरन घेऊन येते उद्या, एक्सचेंज करते.
गप, मला पाहिजे. हम्म.
हो इथून आणली.
काय बी आणून टाकू नको ते.
दूरदेशीच्या राजकुमारा. चला बाय.
ठेव.